मनी म्याव बघितले काय? मनी म्याव कशी करून गेली म्याव म्याव. साक्षी या ठिकाणी प्रवीण मोरे यांच्याकडून शंभर रुपये, धन्यवाद. गेल्या वर्षी हे बाजूचंच गाव ऐनवली या ठिकाणी शाहीर रुदाली दळवी यांच्यासोबत माझा कार्यक्रम झालेला आहे आणि बुवाची पावर काय आहे ते सर्वांना माहित आहे. अगं तू आताची, मी बरीच वर्ष कार्यक्रम करतोय आणि माझे गुरुवर्य कैलासवासी शाहीर बाळकृष्ण घाणेकर यांचाही या रंगमंचावरती कार्यक्रम झालेला आहे. त्यांच्या नावाला कुठे गालबोट लागेल असं मी कृत्य करणार नाही, परंतु साक्षी ऐकून घे, तुला काय अशी सैल सोडणार नाही. नाद करा पण आपला कुठं गवळण गायले साक्षीने, म्हणून काय म्हणतोय, शब्द काय, सांगते कथा ऐकावी आता, सांगते कथा ऐकावी आता, याला लाज शरम ना हो खाताना, पेंद्य खाली कानावर चढताना मी पाहिलं याला ओरडताना. तर कटिंग देतोय. रात्रीची वेळ केला या घोळ, कशी पाशील आम्हाला रडताना. कारण कान्हानी त्याचे सवंगडी या राजाच्या घरी जायचे. या ठिकाणी आमचे मित्र जीवाभावाचे अनिकेत हंबीर यांची उपस्थिती लाभलेली आहे, त्यांनाही शाहिरी मानाचा मुजरा. तर कान्हानी त्याचे सवंगडी या राजाच्या घरी जायचे, प्रसंग पाहायचे घरी कोण आहे की नाही, त्याच्यानंतर थरावरती थर रचून कानावरती चढायचा आणि हिची हंडी फोडायचा. रात्रीची वेळ केला या घोळ, कशी पाशील आम्हाला रडताना. ओ साक्षी थर रचून वरती चढताना मजा आली ग हंडी तुझी फोडताना. थर रचून वरती चढताना मजा आली ग हंडी तुझी फोडताना. रचून वर चढताना मजा आली ग हंडी तुझी फोडताना. थर रचून वरती चढताना मजा आली ग हंडी तुझी फोडताना. रात्रीची वेळ केला या घोळ, ए रात्रीची वेळ केला या घोळ कशी पाहशील आम्हाला रडताना, कशी पाहशील आम्हाला रडताना, थर रचून वरती चढताना मजा आली ग हंडी तुझी फोडताना, थर रचून वरती चढताना मजा आली ग हंडी तुझी फोडताना. त्याच्या अनंत लीला. एकदा काय झालं की कान्हाने माती खाल्ली म्हणून त्याच्या आईने यशोदे माईने त्याचं मुख उघडायला लावलं, तेव्हा त्या यशोदेला अखंड ब्रह्मांडाचं दर्शन घडलं. तसेच कालिया मर्दन जेव्हा पुतना पुतना मावशी दूध पाजायला आली, तो एक विषय. तर करता करविता तो भगवंत हरी, ज्याने त्या गोकुळावरील प्रत्येक संकट बाजूला सारलं. गौळण कशी सादर करतोय ते ऐका. नको तो प्रसंग आज इथे घडणार आहे. मला सांगा गवळण कशी घेऊ, साधी घेऊ का भारी घेऊ? भारी. आपण लोक काय बोलणार, लोक एका परीची नसतात. लोक काय बोलतील, रात्री बुवा होता काय त्याला बोलवत होता, त्या पोरीचं वय किती आणि तिला बोलतोय काय. आणि दुसऱ्या बाजूची बाजूची लोक काय बोलतील, काय तो रात्री फुगेवाला बुवा ठेवला पंक्चर, हिला कशी गार करतो ते बघा. अ, नको तो प्रसंग आज इथे घडणार आहे, कोण खाली आन कोण वर चढणार आहे, आज हिची हंडी मी फोडणार आहे, ही नाजूक राधा मुळू मुळू रडणार आहे, हिचा माल मला ना पटलेला आहे, ना कुण्या बाजारी तो वटलेला आहे, के कुणीतरी पहा हिच्याशी झटलेला आहे, के कुणीतरी पहा हिच्याशी झटलेला आहे, कारण खालून माटईचा पहा फुटलेला आहे. साक्षी आता लिवायला बसा, तुला काय लिवायला जमायचं नाही, कवी आहे त्याला सांग. चालाय. जो तो मुलगा म्हणतोय मजला, बायको पाहिजे गोरी, बायको पाहिजे गोरी, मग आता तुम्हीच सांगा पाहुण, कुठं जातील काळ्या पोरी. पण आज हे गाणं अगोदरच्या काळातलं, आज जमाना बदलला. इथं पोरांची लग्न जुळताना मारामारी व्हायला लागले. त्या विषयावरती दुसऱ्या बाजूला गाणं सादर करणार आहे. शब्द काय? यमुने तीराला बघा ही राधा भेटले आता उडीत परी, राधा भेटले आता उडीत परी. पहा साक्षीला खरोखरी, पहा साक्षीला खरोखरी, रडेल ही मी हो भिजवल्यावरी. आता कान्हा काय म्हणतो सवंगड्यांना की आज रंगपंचमीचा दिवस आणि राधा या यमुने तीराला आपल्याला भेटलेली आहे. तर तुम्ही राहा साक्षीला, साक्ष तुम्ही राहा साक्षीला, कान्हा म्हणतोय सवंगड्यांना, तुम्ही राहा साक्षीला, हिला मी भिजवतो, एवढाच विषय आहे. तर आता शक्तीवाला शाहीर यांचं नाव आहे साक्षी, त्या विषयावरती हे गीत नाही. यमुने तीराला बघा ही राधा भेटले आता उडीत बरी, राधा भेटले आता उडीत बरी. पहा साक्षीला खरोखरी रडेल ही मी हो भिजवल्यावरी, पहा साक्षीला खरोखरी रडेल ही मी हो भिजवल्यावरी. यमुने तीराला बघा ही हो, यमुने तीराला बघा ही राधा भेटले तावडीत बरी, राधा भेटले तावडीत बरी. पहा साक्षीला खरोखरी रडेल ही मी हो भिजवल्यावरी, पहा साक्षीला खरोखरी रडेल ही मी हो भिजवल्यावरी. वेगवेगळे घेत घेत रंग, ही बघा स्वतःच्या धुंदीत धुंद, स्वतःच्या धुंदीत धुंद. त्यात हवा ही, त्यात हवा ही आते या मंद, पुरी विसरता होऊया बंद. या गोकुळाला, या गोकुळाला हसतील हिला रंगपंचमी.
मी गाजवल्यावरी, रंगपंचमी गाजवल्यावरी. पा साक्षीला खरोखरी रडेल ही हो भिजवल्यावरी. पा साक्षीला खरोखरी रडेल ही हो भिजवल्यावरी. साडी चोळी होईल ओली चिंब, गोऱ्या गाली टपकतील थेंब. दादाली गारटून मारील बोंब, म्हणेल कान्हा आता रे थांब. बालकृष्ण गुरु ज्ञानाचा घालू हो, बालकृष्ण गुरु ज्ञानाचा घालू. कवी दीपक सांगे नीलपुरी, कवी दीपक सांगे नीलपुरी. पहा साक्षीला, पहा साक्षीला, ए साक्षी, पहा साक्षीला खरोखरी रडेल ही हो भिजवल्यावरी. पहा साक्षीला खरोखरी रडेल ही हो भिजवल्यावरी. यमुना तीराला बघा सखी हो, यमुना तीराला बघा सखी, दादा भेटले तावडीत वरी, दादा भेटले तावडीत वरी. पा साक्षीला खरोखरी रडेल ही हो भिजवल्यावरी. पा साक्षीला खरोखरी रडेल ही हो भिजवल्यावरी.